नमस्कार, Ruchira Delicious Foodमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण खमंग असा 5 मिनिटांमध्ये डोसा तयार करणार आहोत. 1 वाटी थालीपीठ भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. ही थालीपीठ भाजणी मी घरातच तयार केलेली आहे. 16 धान्यापासून खमंग अशी ही भाजणी केलेली आहे. याची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, ते देखील तुम्ही पाहू शकता. या बाउलमध्ये हे पीठ काढून घेऊया. या पिठामध्ये 1 चमचा तिखट घालून घ्यायचं, अर्धा चमचा काळा मसाला, मसाल्यातला छोटा चमचा आहे तो अर्धा चमचा हळद आहे, ती हळद घालून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ, 1 चमचा मी मीठ घालत आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर. भाजणीमध्ये सर्व धान्य आहेत, एकदम खमंग अशी भाजणी तयार केलेली आहे, त्यामुळे आपला डोसा देखील खमंग कुरकुरीत असा होणार आहे. लाल तिखटाच्या ऐवजी जर तुम्हाला हिरवी मिरची घालायची असेल तरी तुम्ही घालू शकता. ज्या वाटीच्या साहाय्याने पीठ घेतलं होतं त्याच वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. 1 वाटी पाणी आहे, एकदम न घालता थोडं थोडंसं पाणी घालून डोशासाठी पीठ तयार करून घेऊया. 1 वाटी भाजणी पीठ घेतलं होतं, त्यामध्ये 1.5 वाटी पाणी घालून व्यवस्थित असं डोशाचं पीठ आपण तयार करून घेतलेलं आहे. पीठ तयार करताना गॅसवर तवा ठेवला होता डोसा करण्यासाठी, त्यावर 1 चमचा तेल घालून घेते. तव्याला चोहोबाजून तेल लावून घेऊया. यावर पाणी शिंपडायचं आहे. कपड्याच्या साहाय्याने हे पाणी पुसून घ्यायचं. डोशासाठी तयार केलेलं पीठ तव्यावर घालून घ्यायचं. कढईलाही थोडंसं घालून घेऊया. वरील बाजू सुकत आली की कडेला आणि मध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं. दुसरी बाजू देखील आपण चांगली भाजून घेऊया. दुसरी बाजू देखील झालेली आहे, डोसा काढून घेऊया. खमंग भाजणीपासून एकदम खमंग असे आपले डोसे तयार झालेले आहेत. ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक शेअर करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. हा डोसा असा जरी खाल्ला तरी चांगला लागतो किंवा तुम्ही दह्यासोबत, लोणचं, चटणीसोबत देखील खाऊ शकता. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.